जागतिक योग दिनानिमित्त सोलापुरात भव्य योग शिबिराचे आयोजन. सोलापूर भारताचे लाडके व लोकप्रिय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून प्रेरित होऊन तसेच भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उत्तर पूर्व मंडळाच्या वतीने लोकप्रिय आमदार श्री विजयकुमार देशमुख व लोकप्रिय नगरसेवक डॉक्टर श्री किरण देशमुख यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली जागतिक योग दिनानिमित्त भव्य योग शिबिराचे आयोजन करण्यात आले. या योग शिबिराचे आयोजन शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी सकाळी 6 वाजता जुना विडी घरकुल प्रभाग क्रमांक 10 व 11 येथील हिरामोती सोना चांदी चौकात करण्यात आले. शिबिरात योग शिक्षक श्री दुर्गाप्रसाद, श्री प्रवीण कोठा यांनी नागरिकांना विविध योगासने व प्राणायामाचे मार्गदर्शन केले. या प्रसंगी भागातील अनेक नागरिकांसह जुना विडी घरकुल भागातील भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराला भाजपा सोलापूर शहराचे ज्येष्ठ पदाधिकारी श्री अनिल कंदलगी, योग शिक्षक श्री दुर्गाप्रसाद, श्री किरण कोठा, शक्ती केंद्र प्रमुख, भूतप्रमुख आणि कार्यकर्ते श्री विनोद केंजरला, शेखर इगे, श्रीनिवास सिद्राल, यादगिरी तोडगल, विजय इप्पाकायल, सतीश भरमशेट्टी, प्रकाश मंता, रोहन सोमा, भास्कर मरगल, महेश बुगडे, रुचिरा मासम, राशी हिबारे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या आयोजनामुळे परिसरात योगाचे महत्त्व अधोरेखित झाले असून नागरिकांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता निर्माण झाली आहे.